Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. काल आपण बत्तीस इंच कटोरीची कटिंग टाकली होती यूट्यूबला. त्या व्हिडिओला तुम्ही खूप सारं प्रेम दिलं, खूप सारा साऱ्या खूप साऱ्या कमेंट केल्या आणि तुम्हाला कटोरीमध्ये जे प्रॉब्लेम होते ते तुम्ही मला शेअर केले. आपण त्याच्या आधी जो व्हिडिओ टाकला होता त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की बॅक साईडला अप्पर चेस्टचं मेजरमेंट कसं घ्यायचं आणि कशी कशी कटिंग करायची ती. त्यानंतर काल मी तुम्हाला फ्रंट साईडला कशा प्रकारे माप घ्यायचं आणि कटोरी कशी काढायची ते सांगितले. पण मला जी कमेंट आल्या काल किंवा आज त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं का सर जे ज्या काही तुम्ही कटिंग केली त्यामध्ये आम्हाला बाहीचा प्रॉब्लेम होतो, स्लीवचा प्रॉब्लेम होतो. आणि अशा पण कमेंट आल्या की तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही मोंडा उतरवला, मेजरमेंट अप्पर चेस्टचं घेतलं तरी बाहीमध्ये सॉरी मोंड्यामध्ये घोळ येतो. तर त्याचं अजून एक रिझन असू शकतं की तुम्ही स्लीव्ह बरोबर कटिंग करत नसणार आहे, तुम्ही बाही बरोबर कापत नसणार आहे. तर बाही बरोबर कापण्याची जी योग्य पद्धत आहे मी तुम्हाला आज सांगणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं, तुम्ही बाहीला जो शेप देता, जो अडीच इंच तीन इंच खाली उतरवून शेप देता तो बरोबर असतो, पण जो फ्रंट साईडचा फ्रंट साईडला आपण मोंडा अर्धा इंच उतरवतो तसं बाहीला पण आपण फ्रंट साईडला अर्धा इंच मोंडा उतरवतो. तर तो अर्धा इंच उतरवताना तुम्ही बाहीचा जो शेप आहे तो चुकल्यानंतर किंवा कमी जास्त झाल्यानंतर सुद्धा घोळ येऊ शकतो. जसं आपण परफेक्ट मोंडा किंवा बॅक साईड कटिंग करतो त्याचप्रमाणे आपण स्लीव्ह सुद्धा परफेक्ट कटिंग केली पाहिजे, तरच ती बाहीचा जो घोळ येतोय किंवा त्या ज्या गोष्टी, जसं आपण मेजरमेंट घेतो आर्म होलचं बॅकसाठी, तसंच आर्म होलचं मेजरमेंट बाहीसाठी सुद्धा आपल्याला घ्यायचं, तरच ती बाही व्यवस्थित बसेल आणि तरच तुमचा जो घोळ येण्याचा प्रॉब्लेम आहे किंवा फिटिंगचा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होईल. तर आज मी तुम्हाला बाही कटिंग कशी करायची एकदम योग्य पद्धतीनं, तिला शेप कसा द्यायचा आहे, अर्धा ते पाऊण इंच खाली कसं उतरवायचंय, साडेतीन इंच उतार कसा घ्यायचा आहे, हे सगळं मी तुम्हाला आज व्यवस्थितपणे एकदम एक्सप्लेन करून सांगणार आहे. तुम्ही एकदम लक्षपूर्वक बघा. काल आपण जी कटिंग केली होती बत्तीस इंचाची, त्याची माझ्याकडे पेपर कटिंग आहे. त्या पेपर कटिंग करून आज तुम्हाला मी स्लीव्ह कशी कटिंग करायची हे थोडक्यात दाखवतो. जसं अप्पर चेस्टला तुम्हाला माहित नव्हतं की सॉरी जसं तुम्हाला बॅक साईडला अप्पर चेस्टचं मेजरमेंट घेतलं हे तुम्हाला बऱ्याच महिलांना माहित नव्हतं, त्याचप्रमाणे Sleeves cutting करताना सुद्धा एक पद्धत आहे जे आपण पुढची बाजू छाटतो अर्धा इंच पाऊण इंच जसं फ्रंट साईड छाटतो त्याचप्रमाणे बाहीला सुद्धा फ्रंट साईड जी छाटतो त्याच्यासाठी एक पद्धत आहे. ते आजपर्यंत तुम्हाला जर माहित नसेल, तुम्हाला जर बरोबर एक्युरेट शेप देता येत नसेल अर्धा इंचाचा फ्रंट साईडला, तर ती पद्धत आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक करा, शेअर करा. तर आपण कालच्या पेपर कटिंगवरून बघूया आणि ही कटोरीचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे, ज्यांना कोणाला बघायचा असेल त्यांनी फर्स्ट टाइम जर आपला व्हिडिओ बघत असेल ना तर तुम्ही ती पेपर कटिंग सुद्धा पाठीमागचा व्हिडिओ बघू शकता. तर काल आपण ही मेजरमेंट बत्तीस इंचाची कटोरी आणि बॅक साईडची कटिंग केली होती. याच्यावरून आज मी तुम्हाला सांगणार आहे की बाही म्हणजे स्लीव्ह आपण कशी कटिंग करायची जेणेकरून आपला जो आर्महोलचा प्रॉब्लेम आहे. बऱ्याच जणांनी मला कमेंट केली की त्यांची बाही एक तर लांब होते किंवा छोटी होते, त्याचा शेप बरोबर येत नाही, उतार किती द्यायचा. तर बत्तीस इंचासाठी मी तुम्हाला आज Sleeves cutting करून दाखवतो आणि एक पद्धत जी आहे नवीन नवीन म्हणण्यापेक्षा ती पद्धत जुनी आहे, पण तुम्हाला माहित नसणार आहे, मला गॅरंटी आहे. मी तुम्हाला आज ती दाखवतो. आपल्या बाहीचं मेजरमेंट चार इंचची लेंथ आहे आणि उंची चार इंच आहे आणि दंडघेर जो आहे तो आपला दहा इंच आहे. तर आपण बाही कशी कटिंग करायची बघा. बाहीला सुद्धा आर्महोलचं मेजरमेंट कसं घ्यायचं मी तुम्हाला एकदम व्यवस्थित सांगतो. सगळ्यात आधी आपण खालच्या बाजूला अर्धा इंच मेजरमेंट बाही पलटी करून घेण्यासाठी एक्स्ट्रा अर्धा इंच मार्जिन ठेवतो, ते ठेवायचंय. त्याच्यानंतर बाहीची उंची घ्यायची आपल्याला. आपल्या बाहीची उंची जी आहे ती चार इंच आहे आणि चार इंच आहे आणि नंतर आपण वरती अर्धा इंच परत पुन्हा मार्जिन ठेवायचं फिटिंगचं, जे आपण गुंतवतो मार्जिन अर्धा इंच, ते मार्जिन आपण घेतलेलं आहे. त्यानंतर बाहीचा दंड घेर आपण दहा इंच ठेवलाय आणि पुढे सव्वा इंच मार्जिन ठेवले. इथपर्यंत सगळेजण बाही बरोबर कापतात. इथून पुढे जी पद्धत आहे ती जर चुकली तर आपल्या काकेत गोळ येणे किंवा बाई लांब होणे, कमी होणे हे प्रॉब्लेम होऊ शकतात. तर सगळ्यात आधी आपल्याला बाईचा हा जो उतार आहे तो किती घ्यायचा ते तुम्हाला सांगतो. बत्तीस इंचासाठी आपण इथे अडीच इंचावरती उतार घ्यायचा आहे. अडीच इंचावरती आपण सरळ मार्किंग करून घ्यायची. किती बाईसाठी किंवा किती छातीसाठी किंवा किती आर्महोलसाठी हे किती उतार घ्यायचा याचा मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये चार्ट देणार आहे. आता मी तुम्हाला फक्त बाईचा जो शेप देण्याची पद्धत योग्य कशी आहे ती मी तुम्हाला दाखवतो. आपण अडीच इंचावरती उतार दिल्याच्या नंतर आपण काय करायचंय, आपलं जी बॅक साईड आहे ती घ्यायची आणि त्या बॅक साईडचं जे आर्महोल आहे ते मोजायचं आहे ते किती आहे. तर हे बघा इथे आपलं पावणे सॉरी साडेतेरा साडेतेरा माप आहे म्हणजे पावणे सात. तर आपण इथून पावणे सात इंच घ्यायचंय. या पॉइंट पासून इथे ह्या रेषेवरती पावणे सात इंच घ्यायचंय आणि पुढे सव्वा इंच मार्जिन ठेवायचंय फिटिंगसाठी. किंवा मार्जिन किती ठेवायचं तर आपण इथे जेवढं मार्जिन ठेवलंय तेवढंच मार्जिन या लाईन पासून पुढे ठेवायचंय. त्यानंतर आपल्याला कटिंग करून घ्यायची. इथे आपल्याला असा बरोबर शेप देऊन घ्यायचा आहे. आपण बाही ज्याप्रमाणे अडीच इंच उतरून आपण बरोबर आता तुम्हाला सांगितलं मी इथे आपण जितकं बॅक साईडचा आर्महोल आहे तेवढंच मेजरमेंट आपण इथे घेतलंय आणि पुढे जितकं मार्जिन आहे तितकं ठेवलंय. आता त्यानंतर मी तुम्हाला बाही मोजून दाखवतो. हे बघा इथे मार्जिन बरोबर इथे जिथे आपण कट मारलेलं आहे हे मार्जिन ठेवून त्यानंतर आपली बाही ही एकदम बरोबर येणार आहे. हे बघा एकदम एक्युरेट आपली बाही आलेली आहे. वरती अर्धा इंच आपलं जे आपण शोल्डरमध्ये मेजरमेंट दाखवतो त्याच्यासाठी एक्स्ट्रा ठेवलेलं असतं, तर इथे बरोबर माप आलेलं आहे. आता ह्यानंतर आपली बाही तयार झालेली आहे. तर ह्याचा हा जो शेप आहे पुढचा फ्रंट साईडचा हा एकदम एक्युरेट तुम्हाला डायरेक्ट ज्यावेळेस तुम्ही कट करता त्यावेळेस तुम्हाला जर जमत नसेल तर याची एक योग्य पद्धत मी तुम्हाला आज शिकवतोय. तुम्हाला आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. सगळ्यात आधी आपण इथं कट मारून घ्यायचा सेंटरचा आणि जर तुम्हाला डायरेक्ट असा शेप देता येत नसेल तर काय करायचं, आपण बाही अशी ठेवायची आणि इथून आपल्याला पाऊण इंच पाठीमागे घ्यायची, अशी सरळ आपल्याला इथून पाऊण इंच पाठीमागे घ्यायची. हे बघा मी तुम्हाला दाखवतो.
आपण इथून बरोबर पाऊण इंच पाठीमागे घेतली आणि पाठीमागे घेतल्याच्या नंतर बाही अशी इथे फोल्ड करून घ्यायची. आपण ही बाही पाऊण इंच पाठीमागे घेतलेली आहे. आता पाऊण इंच घेतल्याच्या नंतर एक साईड पुढे गेली, एक साईड मागे आली. आपला सेंटर इकडे आपण पाऊण इंच बाही पाठीमागे घेतलेली आहे. पाठीमागे घेतल्यामुळे काय झालं, खालची बाजू पुढे गेली, वरची बाजू मागे आली. मागे आल्याच्यानंतर इथे इथे एक गॅप तयार झालेला आहे बघा, हा अर्धा इंचाचा गॅप तयार झालेला आहे. तर आपण ह्या बाहीला खेटून बरोबर इथे जिथे पॉइंट आहे आपला सेंटरचा पाठीमागे सरकवलेला, ह्या सेंटरच्या पॉइंट पासूनच इथे इथून पुढे गॅप तयार झालेला आहे बघा. तर बरोबर तिथूनच आपल्याला या वरच्या बाजूला खेटून कटिंग करायची. जसं मी दाखवलंय अर्धा इंचाचं एकदम बरोबर कटिंग करून घ्यायची अशी सरळ. हे बघा, हे आपण कटिंग करून घेतली. आता बाही ही पुन्हा परत सरळ करायची आणि आता तुम्ही बघू शकता ह्या बाजूला अर्धा इंच शेप तयार झालेला आहे. जशी बॅक साईड आहे त्याचप्रमाणे फ्रंट साईडला आहे. अर्धा इंच शेप दिला तरी पण हे मेजरमेंट तुमचं तेवढंच राहिलेलं आहे जेवढं पाठीमागचं आहे. इथे पण आर्महोलचं मेजरमेंट तेवढंच राहिलेलं आहे आणि पाठीमागे पण तेवढंच आहे. अशी बाही कटिंग केल्याच्या नंतर तुम्हाला कसलाही प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही फ्रंट साईड सुद्धा तुम्ही मोजून बघू शकता. ही जी आपली फ्रंट साईड आहे याला आपण एक कट मारून घेऊया. हे बघा, ही आता तुम्हाला मी मोजून दाखवतो. हे बघा, एक्युरेट मेजरमेंट आलेलं आहे. म्हणजे ही जी पद्धत आहे ही तुम्हाला जर हाताने जमत नसेल तर तुम्ही एकदा ट्राय करा. ब्लाऊज शिवा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा का बाही तुमची कशी बसली, स्लीव्ह तुमची फिटिंग कशी बसली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि भेटूया आपण उद्या परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन टिप्स घेऊन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.